बघा, माझ्या हातात काय दिसतंय तुम्हाला? माझ्या हातात आहे गुगल ॲडसेन्स पिन. सगळ्यांना माहिती आहे, माझ्या सबस्क्रायबरला वगैरे माहिती आहे की आपल्या चॅनल जे आहे ते मॉनिटायझेशन झालेलं आहे आणि आपल्याला गुगल ॲडसेन्स पिन त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. यावरती आपण एक व्हिडिओ पण बनवलेला आहे. त्या व्हिडिओला खूप जणांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे, खूप जणांनी बघितलेला सुद्धा आहे, खूप जणांनी अभिनंदन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या त्या त्यासाठी सगळ्यांचे सर्वप्रथम मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो माझ्या प्रत्येक सबस्क्रायबरचं. आणि माझ्या यानंतर मी जेवढे काही व्हिडिओ बनवते ते माझ्या प्रत्येक सबस्क्रायबरसाठी राहील आणि माझ्या प्रत्येक सब सबस्क्रायबरची जी काही डिफिकल्टी आहे, जी काही अडचण आहे यूट्यूबबद्दल, ती सॉल्व करण्याचा मी अगदी काळजीपूर्वक प्रयत्न करेल. बघा, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आपण जो हा व्हिडिओ बनवलेला होता ना गुगल ॲडसेन्सवरती, त्या व्हिडिओवरती सुवर्णा थोटेताईंनी काय रे एक कमेंट केली होती की सर जो आहे तो चार हजार घंटे वॉच टाईम त्या कसा कंप्लीट करायचा आहे. तर बघा, मी त्यांचं चॅनल चेक केलेलं होतं, तर त्यांच्या चॅनलवरती बाराशे तेराशे व्हिडिओ जे आहे ते शॉर्ट व्हिडिओ आहे. त्यांनी जे लाँग व्हिडिओ आहे ते खूप कमी हे कंप्लीट केलेले आहे. आणि यूट्यूबचं सगळ्यांना माहितीच आहे की शॉर्ट व्हिडिओचा जो वॉच टाईम आहे तो मॉनिटायझेशनसाठी त्या ठिकाणी काय रे ग्राह्य धरला जात नाही. त्यामुळे त्या ताईंनी मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो, ताई तुम्ही जास्तीत जास्त लाँग व्हिडिओवरती काम करा. तुम्ही जर लाँग व्हिडिओवरती काम केलं तर त्या ठिकाणी तुमचा वॉच टाईम निश्चितच वाढेल. त्याचबरोबर तुम्हाला डिस्क्रिप्शन, टायटल आणि त्याचबरोबर थंबनेलवर सुद्धा काम करण्याची गरज आहे. या ताईंना मी एवढंच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. यातून तुम्हाला पण खूप सारं शिकण्यासारखं आहे. आणि त्या ताईसाठी एक मदतीचा हात म्हणून त्या ताईंनी काही मला म्हटलेलं नाही की तुमची माझी जी चॅनलची लिंक आहे माझ्या म्हणजे माझी चॅनलची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असं काही म्हटलेलं नाही, तरीसुद्धा त्यांना एक आपल्याकडून मदतीचा हात म्हणून आपले छोटा क्रिएटर छोट्या क्रिएटरलाच मदत करणार हे तर निश्चित आहे. मी एक छोटा क्रिएटर आहे आणि त्या पण एक क्रिएटर आहे, त्यामुळे त्यांची मदत मी नक्कीच करणार. त्यांची जी व्हिडिओची लिंक आहे ती माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन त्या ताईला सपोर्ट करा, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही आज त्यांना सपोर्ट केला, उद्या तुम्हाला पण कोणी सपोर्ट करायला पुढे येईल. मी स्वतः तुम्हाला सुद्धा सपोर्ट करेल, एवढं सांगतो मी तुम्हाला. बघा, कोणती पण यूट्यूबबद्दल कोणती पण इन्फॉर्मेशन असू द्या, अगदी शून्यापासून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मी त्या ठिकाणी प्रोव्हाइड करेल. आपल्या मराठी माणसाला मोठं करणं हेच माझं एक ध्येय आहे आपल्या यूट्यूब चॅनलचं, जेणेकरून आपला पण माणूस या प्लॅटफॉर्मवर आला पाहिजे, त्यांना पण दोन पैसे कमवले पाहिजे, त्याच्या पण फॅमिलीसाठी त्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी हातभार लागला पाहिजे. <clears throat> Video कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया देऊ शकता. काही अडचण असली ती सुद्धा क्वेश्चन तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्या. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, चा व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. होऊ शकते माझ्याकडून बी गलती होती, मी पण नवीन क्रिएटर आहे, माझे काही जास्त सबस्क्रायबर नाही, बोलण्याचा मला पण जास्त एवढा एक्सपिरियन्स नाही. माझ्याकडे जेवढं बॅ जसं बॅकग्राऊंड आहे तसं बॅकग्राऊंडवरती मी व्हिडिओ बनवतो, कारण की जी रिअल सिच्यु जी रिअल परिस्थिती आहे, जी रिअल तुम्ही जेवढं रिअल लोकांना दाखवसाल तेवढं लोकांना आवडतं. त्यामुळे जास्त काही <clears throat> मोठं हे काही करायचं नाही, जास्त काही जोपर्यंत चॅनलचं म्हणजे जोपर्यंत यूट्यूबचं पेमेंट येत नाही तोपर्यंत जास्त काही पैसे खर्च करू नका, इन्व्हेस्ट करू नका यूट्यूबवर. फक्त एक मोबाईल व्यवस्थित घ्या आणि त्या मोबाईलवरती व्हिडिओ बनवा, कॅमेरा वगैरे व्यवस्थित पाहिजे मोबाईलचा, बस एवढंच असलं तुमच्यासाठी खूप आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. काही कमेंटमध्ये असल्या तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.